नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील नायगाव हद्दीतील हिंदुस्तान पेट्रोल पंपासमोर महामार्गाच्या लगतची साईड पट्टी मोठ्या प्रमाणात खचलेली आहे. गुडघ्या इतका खड्डा असल्यामुळे अनेक वाहनं या ठिकाणी घसरून अपघात होतात, अनेकांचा बळी गेलेला आहे. तर MSRDC आणि IRBच्या वतीनं या साईड पट्ट्याची दुरुस्ती केव्हा करण्यात येणार असा नागरिकाकडनं प्रश्न उपस्थित केला जातोय. विरुद्ध दिशाने जाणारी वाहनं या चिखलामध्ये घसरून अपघात होत आहे. अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत, तर काही जणांचा मृत्यूही झालेला आहे. नुकताच मावळ तालुक्यामध्ये मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान जो पाऊस पडला, या पावसामुळं साईड पट्ट्या न भरल्यामुळं जागोजागी हे डबके साचलेले आहेत आणि या डबके साचलेले असल्यामुळे दुचाकी स्वाराला या ठिकाणी प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी असते. पेट्रोल पंपाकडे वळणारी वाहनं असतात. दुभाजकाची रुंदी 1-1.5 फुटाची असल्यामुळे या ठिकाणी कुठलंही वाहन सुरक्षितपणे थांबू शकत नाही. मुंबईकडे जाताना तीव्र उतार आहे. उतार असल्यामुळे गाडी वाहनं ही गतीने असतात. तर काही नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या साईड पट्ट्याबद्दल आणि दुभाजकाची रुंदी ही कमी असल्याबद्दल?
हा साईड पट्टा नसल्यामुळे पंपावरती रोज या ठिकाणी रोज एक तरी ॲक्सिडेंट 100% होतो. या साईड पट्ट्याची नक्कीच हे झाली पाहिजे, म्हणजे सुधारणा ही झाली पाहिजे. आणि वाहतूक पाहिली तर या ठिकाणी जास्त असल्यामुळे आणि बस स्टॉपचंही ठिकाण इथंच आहे, पण याचे जी म्हणजे सुधारणा आहे ती म्हणावासी होत नाही. पंपाच्या साईडला देखील थोडंसं पाणी तुंबतं, पाणी पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी होतं. इथेही पाणी तुंबल्यामुळं येणारा मुंबई साईडने येणारा ड्रायव्हर किंवा गाडी त्याला त्या खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळं बऱ्याचशा वेळेस इथं मोठे ॲक्सिडेंट होता होता वाचलेत, म्हणजे होतात ते जवळजवळ.
तुम्ही आता दुचाकीवरनं प्रवास करून आलात, काय सांगाल या खचलेल्या साईड पट्टीबद्दल?
याच्याबद्दल काय होतं, रात्रीचे आम्ही रात्री दूध घालायला आलो होतो, याच्याहून आमची गाडी पण स्लिप झाली इथं. म्हणजे आम्हाला असं वाटतं आणि दुसरा गाडीवाले दाबतात. हे खड्डे बुजून गेले तरच माणसाला फायदा होईल, नाही तर या गोष्टीचा काहीच फायदा होणार नाही.
बरं, दुभाजकाची रुंदी ही 1.5 फुटाची आहे. एकही वाहन दुभाजकामध्ये थांबत नाही आणि हा रस्ता अरुंद झालेला आहे. एका बाजूला ओढा आहे, ओढ्याच्या बाजूला संरक्षण कटडे नाहीत. त्या ठिकाणी संरक्षण कटडे नसल्यामुळे कुठलंही वाहन ओढ्यामध्ये पडून अपघात होऊ शकतो.
त्यांनी थोडा रस्ता वाढवून द्यायला, म्हणजे इकडं वाढवला तर पुढं हे होईल, पण यांनी पुढं थोडं हे करायला पाहिजे. माझं मत आहे त्यांनी का हो आपला रस्ता रुंदी पाहिजे, त्याच्यामुळं त्यांनी हे करून सुरक्षा करून द्यायला पाहिजे व्यवस्थित.
दुचाकीवरनं या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगायचं?
सुभाष बुरकुले, मी एक स्थानिक ग्रामस्थ आहे. मला सांगायचं की जो DP या पडलेला आहे महाराष्ट्र शासनाचा, DPमध्ये 60 मीटरचा हा रस्ता आहे. ह्या रस्त्याच्या संपूर्ण जागेचं जर ॲक्वायझेशन केलं आणि साईड पट्ट्या चांगल्या प्रकारे दुरुस्त केल्या तर अपघात होणार नाही आहेत. पेट्रोल पंप जवळ असल्यामुळं या वाहनाच्या दोन्ही बाजूला डावीकडून आणि उजवीकडून वाहनं वळतात, अचानक वळतात, इंडिकेटर देत नाही आहे, त्याच्यामुळे अपघाताची शक्यता जास्त असते. जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रस्ता आहे तर रस्ता रुंदीकरण करून साईड पट्ट्या जर योग्य प्रकारे भरल्या तर कुठल्या प्रकारचा अपघात होणार नाही आहे. जड वाहनांची सुद्धा इथं वाहतूक होत असते. वडगाव खडकाळमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरीकरण आणि व्यावसायीकरण होत चाललेलं आहे. रस्त्याच्या कडेकडेला फार मोठ्या प्रमाणावर दुकानं वगैरे होत आहेत. मालवाहतुकीची दुकानं किंवा रिअल इस्टेट संदर्भामध्ये बांधकाम साहित्याची दुकानं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. मोठी वाहनं किंवा जड वाहनं रस्त्याच्या कडेला उतरतात. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावरती साईडला गाडी जाऊन खचते आणि खचल्यामुळं जे दुचाकी स्वार आहेत त्यांना थोडा टर्न घेताना अडचण होते, घसरून पडतात. पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो. तसेच आजूबाजूला कचरासुद्धा खूप पडलेला आहे. आणि जो नायगावचा पूल आहे तो नायगावचा पूलसुद्धा जर पाहिलं तर खूप इंग्रजांच्या काळातला, जुन्या काळातला पूल आहे, त्याचंसुद्धा रुंदीकरण झालेलं नाही आहे आणि त्यामुळे इथं सतत अपघात होत असतात. आणि ह्या अपघाताला निमंत्रण देण्याकरता शासनाने याचा पाठपुरावा करून चांगल्या प्रकारे जर सुधारणा केली, साईडपट्टी चांगल्या प्रकारे केली, रोडचं ॲक्वायझेशन जर केलं तर जो स्थानिक ग्रामस्थ आहे किंवा स्थानिक परिसरातील जी लोक आहेत त्यांना होणारे अपघात पूर्णपणे टळतील. पेट्रोल पंपाला जी पूर्वी परवानगी दिलेली होती आणि ह्या रस्त्याला जो टर्न दिलेला आहे तो फार पूर्वीची परवानगी असावी असं मला वाटतं. त्याचं रिन्युएशन झालं आहे किंवा कसं, कारण का डिवायडर क्रॉस करून टर्न देण्यासाठी कोणत्या प्रकारच्या रस्त्याला जे राज्य महामार्ग आहे त्या राज्य महामार्गाकरता जर एखादा टर्न द्यायचा असेल तर त्याच्याकरता सुद्धा शासनाची परवानगी घ्यावी लागते. त्यांना परवानगी आहे किंवा कसे याविषयी मला तरी काही माहिती नाही आहे, परंतु ती सुद्धा माहिती उपलब्ध करून देणं हे IRBचं काम आहे. खूप पूर्वी ती परवानगी दिलेली असेल आणि ह्या रस्त्याला जर पेट्रोल पंपाच्या व्यावसायिकरणासाठी जर हा टर्न असेल आणि जर वाहनं ही बेमालूमपणे कुठल्याही प्रकारचा व्हाईट पट्टा नाही किंवा टर्नची कुठल्या प्रकारची रेषा नाही आहे किंवा पुढं पेट्रोल पंप आहे असा कुठल्याही प्रकारचा संदेश पाटीसुद्धा नाही आहे आणि हे नसताना सुद्धा एखादी वाहनं ही परस्पर टर्न घेतात आणि कुठल्या प्रकारच्या मार्गावरती जर जे IRBचे किंवा रस्ते वाहतुकीचे नियम आहेत त्या नियमांतर्गत कुठल्याही प्रकारचा पट्टा वगैरे इथं कुठेही आखलेला नाही आहे, त्याच्यामुळे अपघाताची शक्यताही खूप मोठ्या प्रमाणावरती संभवते. या अशा कुठल्याही प्रकारे होऊ नये म्हणून कायद्यात ज्या प्रकारे तरतूद केलेली आहे किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाबाबत ज्या तरतुदी आहेत किंवा मोटार वाहन नियम अधिनियमांतर्गत ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीप्रमाणे हा रस्ता करण्यात यावा. वाहनांची जो स्पीड आहे तो सुद्धा कमी असावा. या सगळ्या गोष्टी इथं अपघाताला कारणीभूत आहे आणि ह्या होऊ नये म्हणून आसपासचा परिसरसुद्धा स्वच्छ करावा असं मला वाटतं.
तर दोन वाहने जात असताना दुचाकी स्वाराला या ठिकाणी मृत्यूच्या सापळ्यातनं प्रवास करावा लागतो अशी परिस्थिती आहे.
हा अशा अनेक ठिकाणी साईट पट्ट्या खचलेल्या आहेत आणि या खचलेल्या साईट पट्ट्यामुळं अपघाताला निमंत्रण भेटत आहे. दोन वाहनं जेव्हा आता ही दुचाकी पाहिली, जरा थोडी खाली आली असती तर घसरून तिचा अपघात झाला असता. तर लवकरात लवकर IRB आणि MSRDCनी या नायगाव हद्दीतील जे ओम पेट्रोलियमच्या समोर जो अरुंद रस्ता झालेला आहे, साईट पट्टी खचलेली आहे, ताबडतोब दुरुस्त करण्यात यावी. दुचाकी स्वारांचा या ठिकाणी जो प्रवास आता आपण पाहिलं, दोन वाहनं असताना दुचाकी स्वार हे कडेने येतात आणि कधीही केव्हाही दुचाकी घसरून मोठा अपघात होऊ शकतो आणि दुभाजक अरुंद असल्यामुळे वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे तर या ठिकाणी स्थानिक आहेत. काय सांगाल या खचलेल्या साईड पट्ट्याबद्दल? नागरिकांमधनं एक नाराजीचा सूर आहे. केव्हा मुंबई पुणे महामार्गावरील प्रवास सुकर होईल असा प्रश्न उपस्थित केला जातोय.